शुभ सकाळ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आमच्या सोसायटीमध्ये अ, सगळ्यांचा एकत्र ग्रुप मिळून हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता सोसायटीचा. सगळ्या मराठी लेडीज एकत्र जमून हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा आहे. तर आमच्या ग- ग्रुपचं नाव आहे हिरकणी आणि सकाळचे दहा वाजले आहेत, तरीही सकाळी खूप जास्त ऊन होतं आणि इथं सकाळी प्रिपरेशनसाठी आणि डेकोरेशनसाठी अ, काही लेडीज आलेल्या होत्या. तर मीही थोडं थोड्या म्हणजे पाच पाच दहा मिनटासाठी मी तिथे गेली आणि अ, ह्या इथं डेकोरेट करत होत्या. तर अ, साठ लेडीज, साठ जणांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे, जो मराठी ग्रुप आहे त्यांनी. तर अ, सगळ्या जणी मिळून खूप जास्त एक्सायटेड होत्या. संध्याकाळी खूप मजा येणार होती आणि सगळ्यांना एक्साइटमेंट होती संध्याकाळची, कारण की अ, असं ग्रुपचा हळदी कुंकू म्हटला म्हणजे एन्जॉयमेंट, मज्जा मस्ती तर असतेच आणि त्याशिवाय संध्याकाळी गेम, उखाणे त्या आणि डान्स, अंताक्षरी असं सगळंच होणार होतं. तर अ, इथं हे प्रिपरेशन सुरू होतं आणि प्रिपरेशन होण्यामध्ये होतं. तर बघा, काही लेडीजमध्ये खूप छान सुप्त गुण असतात की प्रत्येकामध्ये असतात, प्रत्येकामध्ये गुण असतो आणि त्यांनी बाकीच्यांनी कोणी रांगोळी काढली होती, कोणी काही काढलेलं होतं. तर अ, मला पण आता रेडी व्हायचं होतं घरी जाऊन संध्याकाळी, तर मी इथं रेडी झाली होती आणि अ, मिस्टरांचं म्हणणं होतं की मी तुझा एक व्हिडिओ घेतो, एक फोटो घेतो असं म्हणून. तर अ, मी इथं माझा व्हिडिओ काढत होती आणि त्यांनी छान माझे फोटो काढून घेतले, व्हिडिओ काढून घेतले आणि आम्हाला तिथं जायचं होतं. संध्याकाळी साडेपाच वाजलेले आहेत आणि अ, सगळ्यांचे मेसेज सुरू होते की या लवकर असं म्हणून. तर जायला पण घाई होत होती आणि यांचं म्हणणं होतं एक व्हिडिओ आणि फोटो काढून जा असं म्हणून. तर यांचाही मला खूप जास्त सपोर्ट असतो. काहीतरी करायचं म्हटलं म्हणजे हे मला खूप जास्त सपोर्ट करत असतात. मग ते मुलींना सांभाळायचं असो किंवा काहीही असो, कुठल्याच गोष्टीला ते मला कधीच नाही म्हणत नाही की तू हे करू नको असं तसं. आणि त्यांना हेही माहिती आहे की ही जे काही करेल ते चांगलंच करेल असं म्हणून. त्याच्यामुळे ते मला कधीच नाही म्हणत नाही. तर आता आम्ही जायला निघालो होतो आणि ही एंट्री होती अ, वरती कार्यक्रमाच्या ठिकाणी जाण्याला. अ, सोसायटीचं जे पोडियम आहे त्या पोडियमवर आम्ही आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि बघा, मी म्हटली तुम्हाला की सगळ्यांमध्ये देवाने एक चांगला सुप्त गुण दिलेला आहे, फक्त तो आपण ओळखला पाहिजे असं म्हणून. तर माझ्या दोन मैत्रिणींनी इथं खूप सुंदर रांगोळी काढलेली आहे आणि इथं रोज आयकॉनच्या राण्या आहेतच मुळात स्मार्ट असं मी तुम्हाला पुढे वाचून दाखवेल ते काय लिहिलेलं आहे. खूप सुंदर लिहिलेलं आहे तिथं. आणि हे आहे आपले जे दागिने असतात, अ, साज शृंगार असतो त्याच्याविषयी माहिती लिहिलेली आहे. इथं मंगळसूत्राविषयी माहिती लिहिलेली आहे की मंगळसूत्र कायम गळ्यात का राहू द्यावं, त्याच्याने हृदयविकाराचा झटका येत नाही. आणि बांगड्या का घालाव्यात, त्यानंतर कर्णफुले म्हणजे कानातले इयरिंग का घालावी, त्याच्याविषयी पण खूप सुंदर माहिती होती. जोडवींविषयी माहिती होती. आणि त्यानंतर पुढे जाऊन इथं एक सायकल आहे. जसं आपण आपल्याला स्वतःला स्वतःचा मेकअप करत असतो, आपल्याला स्वतःला सजवत असतो, त्या टाईपचं ह्या सायकलीला डेकोरेट केलं गेलं होतं. खूप सुंदर दिसत होती ती सायकल, वाटतच नव्हती, खूप छान दिसत होतं तिथं. आणि इथं हळदी कुंकवाविषयी माहिती भरू अ, लिहिलेली आहे की हळदी कुंकूचं काय असतं महत्त्व.
हळद ही जखमेला लावली जाते आणि हळद कुंकू जेव्हा मिक्स होतो तेव्हा आपल्या आज्ञाचक्रावर ते लावल्या गेल्यानंतर त्याच्याने काय होत असतं त्याच्याविषयी माहिती लिहिली गेली होती. त्यानंतर इथं पैंजणविषयी माहिती आहे आणि इकडं गजऱ्याविषयी माहिती आहे. आणि ही खूप सुंदर अशी कार्डबोर्डची एक नथ काढलेली आहे. आणि बघा, काही लेडीज असतात की त्या खूप डिवोशन म्हणजे खूप डिवोटिव्ह असतात त्या. त्यांनी स्वतःचा घर सांभाळ, संसार सांभाळून त्या स्वतःला पण वेळ देतात आणि इथंही त्यांनी खूप छान वेळ दिला होता. खरंच हॅट्सऑफ आहे त्या माझ्या मैत्रिणींना सगळ्यांना की स्वतःलाही वेळ दिला आणि घरा संसा संसारालाही वेळ दिला आणि इथंही वेळ दिला. खरंच त्यांना खरंच हॅट्सऑफ आहे. आम्ही खूप कौतुक केलं त्यांचं. आणि त्यानंतर इथं सगळ्या साठ महिलांसाठी गजरा आणण्यात आला होता. आणि इथंही आमची लीड म्हणजे आमची सगळ्यांपेक्षा ती एक चांगली मनाने खूप चांगली आहे आणि सगळ्या गोष्टींमध्ये ती इनिशिएटिव्ह असतं तिचं, प्रत्येक गोष्टीचा पुढाकार असतो. आणि खरंच ग्रुपमध्ये असं कोणीतरी पाहिजे असतं की त्याने एक पुढाकार घेतला पाहिजे. सगळ्यांनी हातात मांडी म्हणजे हाताची घडी घालून बसण्यापेक्षा कोणीतरी एक घ्यायला पाहिजे.
तेही चेष्टा नाही, त्याच्यामुळे स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. घरच्यांचं आवरून सांभाळून किरकिर न करता इथे येणं आणि ही एक खूप मोठी स्किल आहे गृहिणींनो. त्याच्यामुळे आपण सगळ्या गृहिणी आहोत, एकदा जोरदार त्या प्रत्येक गृहिणीसाठी जोरदार टाळ्या. ओके, फार वेळ न घालता कार्यक्रमाला सुरुवात करूया. I know तुमचे पेशन्स संपत चाललेत, त्याच्यामुळे येस माझ्या दुसऱ्या मैत्रिणींना सुप्रिया आणि मेघा यांना मी माईक पुढे कॅरी ऑन करायला संमती देते.
आता इथं आम्हाला एक बाऊलमध्ये चिठ्ठ्या होत्या आणि चिठ्ठी दिली गेली.
ते काय आहे, कसं आहे ते समजेलच तुम्हाला.
तो एक गेमचा भाग होता, पण ते आम्हाला माहिती नव्हतं.
फक्त ती चिठ्ठी उघडायची नाहीये तुम्ही शेवटपर्यंत.
तर इथं चिठ्ठ्या वाटपचं काम चालू होतं आणि त्या चिठ्ठीमध्ये चार टाईपच्या चिठ्ठ्या होत्या.
आम्ही जेव्हा म्हणू तेव्हा तुम्ही चिठ्ठी उघडा. Okay, let's have fun together.
एक चिठ्ठी हळद, कुंकू, तीळ आणि गूळ अशा प्रकारच्या. ज्याला जी चिठ्ठी आली तो त्या ग्रुपमध्ये जाणार होता.
चिठ्ठी जपून ठेवा कारण ती महत्वाची आहे, त्यातला मॅटर महत्वाचा आहे. ती चिठ्ठी तुमच्याकडे जपून ठेवा. असं समजा ते वाना एवढीच ती महत्वाची आहे. ओके, येस, वाण्यापेक्षा जास्त ती महत्वाची आहे. आता या परिवारामध्ये ज्या पहिल्यांदा सहभागी झाल्या आहेत अशा मैत्रिणींना प्लीज तुम्ही तुमच्या जागेवर उभं राहू शकाल का, ज्या पहिल्या वर्षी या कार्यक्रमाला अटेंड करतायत? ओके, प्लीज मैत्रिणींनो प्लीज यावं इकडे, माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना.
हो ना, घेतलं.
त्या पहिल्या पहिल्या मैत्रिणी.
आणि इकडं एका बाजूला गेमही खेळले जात होते आणि एका बाजू बाजूला हळदी कुंकूही करत होतो. तर एक जण हळदी कुंकू करत होतं, एक जण अत्तर लावत होतं, एक जण तिळगुळ देत होतं, एक जण गजराला देत होतं, अशा प्रकारे देत होते. तर वाण देत होतं एक जण. अशा प्रकारे इकडं मल्टीटास्किंग चालू होतं. काही लेडीज उखाणे घेत होत्या माईकमध्ये, तर काही लेडीज इकडं हळदी कुंकू करत होत्या. अशा प्रकारे मल्टीटास्किंग कामं चालू होते. खूप छान वाटत होता तिथला एरिया. आणि अ, ज्या नवीन लेडीज आल्या होत्या त्यांच्याविषयीही तिथं अ, त्यांना स्वतःला म्हणजे त्यांचा परिचय केला जात होता. ज्यांनी मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी पार्टिसिपेट केलं नव्हतं त्यांचे पण परिचय केला जात होता. तर इथं गेमला सुरुवात झालेली आहे. तर माझी चिठ्ठी आली होती हळद, तर मी हळदच्या बाजूने उभी होती आणि इकडची आमची पार्टी होती म्हणजे ऑपोजिट पार्टी होती ती कुंकू. तर हा गेम असा होता की प्रत्येकाला हातामध्ये एक नाळी म्हणजे एक नॉट दिली गेली आणि ती हँगरला आपण कपडे टांगतो त्या हँगरला ती नाळी लावायची. पहिल्याने ती लावायची आणि दुसऱ्याने ती न- नाळी दुसऱ्याने लावल्यानंतर पहिल्याने ती काढून घ्यायची. अशा प्रकारचा गेम होता. आणि अ, मी म्हणजे आमच्या ग्रुपने एक ठरवलं होतं की हा गेम आपल्याला जिंकायचाच आहे असं म्हणून. तर त्याच्यामुळे आम्ही एक दोन जणी होतो की ते आम्ही लिडरशिप घेत होतो की ते कसं करून घ्यायचं असं म्हणून. पण सगळ्यांनी खूप छान तो गेम खेळून घेतला, सगळ्यांना तो व्यवस्थित कळला होता आणि आमचा ग्रुप जिंकला होता. पहिल्या ग्रुपमध्ये हँगरच्या ग्रुपमध्ये आमचा ग्रुप जिंकला होता. आणि ज्या कोण दोन मैत्रिणी होत्या त्या दोघी मैत्रिणींनी गेमचं म्हणजे त्यांच्याकडे त्यांनी रिस्पॉन्सिबिलिटी घेतली होती आणि त्यांनी दोघं तिघं गेम खूप छान प्रकारे डिसाईड केले होते. खूप मजा येत होती. आणि आम्ही जेव्हा पहिल्या गेममध्ये जिंकलो तेव्हा आम्ही या दुसऱ्या गेममध्ये हा रामसेतूचा गेम होता.
How's the Josh our team? आता एक छोटीशी प्रतिक्रिया तुमच्याकडून हवी आहे. हा गेम
या रामसेतूच्या सेकंड गेममध्ये सुद्धा आम्हीच जिंकलो होतो आमचा ग्रुप आणि आम्हाला छान तिथं गिफ्ट मिळालं, सॉरी प्राईज मिळालं. तर ते काय मिळालं हे मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहे. आणि आता इथं सुरू झालेलं आहे की गाणी ओळखायचं, एक सॉन्ग लावलं जाईल आणि ते सॉन्ग लावल्यानंतर ते ओळखायचं.
केलंय हे हे पीस खूप फेमस होतं त्याच्यात. I want a girl with a सागर जैसी आंखें. कहाँ है सागर जैसी आंखें? Girl with a brown eyes, somebody. I want brown eyes, grey eyes. कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
आणि ते सॉन्ग होतं ओल्ड सॉन्ग सागर जैसी आखो वाली, हे सॉन्ग ओळखण्यात आलं होतं. आणि त्यानंतर परत सेकंड सॉन्ग लावलं, सेकंड सॉन्ग पण ओळखायला लावलं आणि ते सेकंड सॉन्ग ओळखता ओळखताच तिथं डान्स सुरू केला मैत्रिणींनी. आणि हे सगळं झाल्यानंतर उखाणे, पोळे, अंताक्षरी, डान्स हे सर्व झाल्यानंतर पुढे अनाऊन्समेंट होणार होती की सर्वोत्तम पोशाख, ह्या सगळ्या जणांमधनं ज्याचा सर्वोत्तम पोशाख असेल त्याला एक gift hamper दिलं जाणार होतं.
आणि त्याचा व्हिडिओ होणार आहे पूजाकडून आणि नंतर त्याचं प्रॉपर सॉन्ग अँड ऑल होणार आहे. As you all are aware की Pooja is the reel queen आणि त्याचे खूप सुंदर सुंदर रील्स आपल्याला नंतर बघायला मिळणार आहेत. पण आधी मी प्रज्ञा मॅडमकडे माईक सुपूर्त करते आणि विनर सांगा. रुचिरा. रुचिरानी समोर यायचं आहे आणि येस, विथ लटका अँड झटका अँड कॅटवॉक प्लीज. ये क्लॅप गर्ल्स. रुचिराला मेहनतीचं फळ मिळालंय. Catwalk with catwalk with Nauvari. Yes, that's like a good girl. क्या बात है. एकदा समोरच्या मैत्रिणींना वेव करा. शो स्टॉपर्स आहात तुम्ही, शो स्टॉपर. जोरदार, चांगला चांगला, लय लय चांगला. रुचिरा, तुझी मेहनत कामाला आली आहे. आणि एक तिला प्रेझेंट
आणि या सर्वोत्तम पोशाखची मानकरी ही झाली होती, हिला गिफ्ट गिफ्ट हॅम्पर दिलं गेलं.
चांगली प्राईज मिळाले खरंय.
आणि त्यानंतर मग सगळं झाल्यानंतर शेवटी शेवटी एक रील्स तर झालीच पाहिजे असं सगळ्यांचं असतं हळदी कुंकवाच्या वेळेस. तर त्यावेळेस आम्ही इथं एक रील काढत होतो आणि ती रील काढत असताना बघा एकदाच रीलची प्रॅक्टिस करून घेतली, पण सगळ्यांची बॉन्डिंग एवढी सुंदर झाली की एकाच अटेम्पमध्ये रील्स खूप सुंदर झाली होती. आणि डिनर करायच्या अगोदर सगळ्यांनी एक रील बनवून घेतली, एकच बनवली पण खूप छान झाली ती रील्स पण, सगळ्यांना खूप भारी वाटलं, सगळ्यांची बॉन्डिंग खूप छान झाली. तर मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटली की त्या बोर्डवर काय आहे असं म्हणून, तर रोज आयकॉनच्या राण्या आहेतच मुळात स्मार्ट, संक्रांतीच्या सणाला तर असतो त्यांचा खास थाटमाट. तर खरंच ह्या खरंच रोज आयकॉनच्या राण्या आहेत आणि त्या रोज आयकॉनच्या राण्या शोभतातच. तर इथं रात्री दहा वाजले होते आणि आम्ही डिनर करून घेत होतो. डिनरही खूप छान सात्विक होतं आणि डिनर झाल्यानंतर तर एक डान्स, जाता जाता एक डान्स व्हायलाच पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं असतं. आणि इथं सगळ्यांनी एक शेवटचे दोन तीन सॉन्गवर डान्स करून घेतला.
सगळ्याजणी डान्स करायला लागल्या होत्या, पण यांचा दोघींचा डान्स बघता बरोबर सगळ्यांनीच डान्स बंद करून दिला, कारण की ह्या दोघं खूप छान डान्स करत होत्या. आणि त्यानंतर घरी आली, तर घरी आल्यानंतर काय वाण दिलेलं आहे हे आम्हाला पण माहिती नव्हतं, कारण ते सिक्रेट ठेवण्यात आलं होतं. ज्यांनी वाणची रिस्पॉन्सिबिलिटी घेतली होती फक्त त्यांनाच माहिती होतं. तर घरी आल्यानंतर हे वाण चेक केलं. घरी आल्यानंतर खूप थकवा आला होता, त्याच्यामुळे मग काही व्हिडिओ म्हणजे समोर बसून व्हिडिओ काढण्याची एवढी कॅपॅसिटी नव्हती. तर मी फक्त हे एक दाखवून दिलं की आम्हाला हे ब्रॉच आपण मागे जुडाला किंवा ओपन केस ठेवतो तेव्हा ते ब्रॉच लावण्यात येतं, तसं ब्रॉच दिलं होतं. वाण खूप छान होतं, कारण युजफुल होतं ते. कधीतरी आपल्यालाही या अशा गोष्टी लागत असतात. युजफुल वाण देण्यात आलं होतं, वाण छान होतं. आणि त्यानंतर आम्हाला आमचा जो ग्रुप जिंकला होता, दोघं गेममध्ये जो ग्रुप जिंकला होता, तर त्या ग्रुपसाठी पण आम्हाला देण्यात आलं, प्राईज देण्यात आलं. प्राईज छोटं आहे पण तेही युजफुल आहे. तर ते प्राईज काय आहे हे मी ओपन करत आहे. तर हे अशा टाईपच्या अँकल देण्यात आल्या होत्या, ते ह्या अँकल दिलेल्या आहेत आम्हाला, त्याही युजफुल आहेत, त्याही आपण यूज करू शकतो. कधीतरी छोटासा काहीतरी कार्यक्रम आहे किंवा कुठेतरी बाहेर जायचं आहे, आपण डेली यूज आता चांदीचे आपण अशा यूज करतो, पण ह्या प्रत्येकाला आम्ही तेरा, इकडच्या कुंकू ग्रुपमध्ये तेरा होतो आणि हळद ग्रुपमध्ये तेरा होतो. तर आमचा हळद हा ग्रुप जिंकला होता दोघं गेममध्ये. तर आम्हाला तेरा लेडीजला ह्या अशा अँकल मिळाल्या. अँकलही खूप छान आहेत दिसायला, अट्रॅक्टिव्ह आहेत आणि युजफुल आहेत. तर अशा प्रकारे आजचा माझा दिवस होता. खूप छान मजा, एन्जॉय, मस्ती केली, छान केली, खूप छान वाटलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ छान वाटला असेल तर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.